सत्यशोधक न्यूज चॅनल संपादकांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. संग्रामपूर. सत्यशोधक न्यूज चॅनलचे संपादक शेख कदीरभाई यांचा परभणी येथील शर्मा ट्रॅव्हल्सचे मालक तथा प्रेस रिपोर्टर आणि एकच प्रहार उपसंपादक ओमप्रकाश श्रीनिवास शर्मा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ओमप्रकाश शर्मा यांनी विविध संदर्भातील सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातम्या पाहून तसेच शेख कदीरभाई यांच्याशी संपर्क साधून आपुलकी व्यक्त केली. परभणीतून मार्च 11 रोजी निघून शेगाव येथे श्री गजानन महाराजांचे दर्शन घेत त्यांनी मार्च 12 रोजी संग्रामपूरला भेट दिली. तहसील कार्यालयासमोर शेख कदीरभाई यांच्यासोबत त्यांची भेट झाली आणि त्यांनी उत्साहाने त्यांचा सन्मान केला. यानंतर भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे संग्रामपूर तालुकाध्यक्ष देवराव सोळंके, भाजप कार्यकर्ते तथा निरोळ ग्रामपंचायत माजी सरपंच भिकाभाऊ बोरसे, आकाश पाटील व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत शासकीय विश्रामगृह येथे सत्कार सोहळा पार पडला. ओमप्रकाश शर्मा यांनी शेख कदीरभाई यांची बुलढाणा जिल्ह्यातील उत्कृष्ट सामाजिक कार्याची दखल घेत त्यांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. तसेच संग्रामपूरला आल्याबद्दल भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष देवराव सोळंके यांनी ओमप्रकाश शर्मा यांचाही सन्मान केला. भाजपा शहर अध्यक्ष भिकाभाऊ बोरसे यांनीही शेख कदीरभाई यांच्या समाजहिताच्या कार्याचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या सत्कार सोहळ्यास देवराव सोळंके, भिकाभाऊ बोरसे, आकाश पाटील, संजय सुभाष निदाने आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
परभणी येथून मी ओमप्रकाश शर्मा, प्रेस रिपोर्टर आणि शर्मा ट्रॅव्हल्स ऑफिस, तसेच संपूर्ण भारत भ्रमण केलेला युवक. मी मागील 8-10 दिवसापासून कदीरभाई जे आहेत, बुलढाणा जिल्ह्याचे सत्यशोधकचे प्रेस रिपोर्टर आहेत ते, त्यांची माझी ओळख ही फक्त या ग्रुपद्वारे झाली आणि त्यानंतर मी इच्छा माझी झाली की त्यांची भेट घ्यावी. त्यांचा स्वभावसुद्धा फार छान आहे. मी त्यांच्याशी संभाषण केल्यानंतर मग मी परभणी येथून निघालो की चला कदीरभाईची आपण भेट घेऊन त्यांचा एक सन्मान करावा. त्यांचं कार्य खूप चांगलं आहे बुलढाणा जिल्ह्यात असं मला कळालं. मग मी परभणी येथून शेगाव येथे येऊन श्री गजानन महाराजांचे दर्शन घेऊन कदीरभाई यांची भेट घेण्याकरिता जळगाव जामोद, मला जळगाव जिल्हा वाटला परंतु जळगाव जामोद हे आहे, संग्रामपूर येथे आलो आणि त्यांची भेट घेऊन त्यांचा सन्मान आज इथे संग्रामपूरमध्ये स्थानिक ठिकाणी विश्रामगृहावर त्यांचा सन्मान केला.
त्यांचं कार्य बुलढाणा जिल्ह्यात फार छान आहे, उत्तम आहे आणि मी स्वतः त्याच्यामुळे त्यांचा सन्मान आज इथे केला परभणी येथून येऊन. मी प्रेस रिपोर्टर परभणी, जनजागरण संदेश तसेच भारत संवाद, एकच प्रहार न्यूज, सारथी आणि न्यूज अनेक माझ्याकडे वृत्तपत्र आहेत आणि चॅनलही आहेत. नमस्कार.
हॅलो, नमस्कार. मी भिकाभाऊ बोरसे, निरोड, माजी सरपंच तथा भाजपा कार्यकर्ते. शोधक न्यूज चॅनल संपादक श्री माननीय कदीर भाऊ सर, कदीर भाऊ यांचे आज परभणीवरून ओमसेठ शर्मा चॅनल तुमचं, यांचे दोन तीन चॅनल आहेत. यांनी फार त्यांचे मनपूर्वक आज आभार मानून चांगली कामगिरी बजावतात या बुलढाणा जिल्ह्यामध्ये. त्यानिमित्ताने ते परभणीवरून शेगावला दर्शनाला आले. तिथून यांची मनस्थिती जाणून आणि चांगल्या भावनेचे हे चॅनलवाले आपले कदीरभाऊ आहे, तर त्यांनी आज दिनांक 12 रोज बुधवारला स्थानिक विश्रामगृहामध्ये त्यांचे मनपूर्वक सत्कार केले व भावी वाटचालीसाठी त्यांनी सांगितले की तुमच्यासारखी कामगिरी इथं कोण्या चॅनलची नाही, असं मी बी सुद्धा ग्वाही देतो. गोरगरिबाचे, सर्व दलित पीडितांचे हे कामे काजे करतात आणि नेहमी तहसीलमध्ये लक्ष देऊन सर्व लोकांच्या कामकाजात पळतात.
धन्यवाद.